जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण महानगरपालिका कामगार कर्मचारी सेना उल्हासनगर युनिट उपाध्यक्ष पदावर हरिश्चंद्र आल्हाट यांची नियुक्ती झाली.
आजच त्यांच्या सन्माननीय देशपांडे साहेबांच्या आदेशानुसार आपण नियुक्त्या जाहीर करत आहोत. त्या पद्धतीने त्यांच्या नियुक्त्यांमध्ये हरिचंदर आल्हाट साहेब यांची नियुक्ती आपण उपाध्यक्ष पदावर केलेली आहे. किशोर हिरालाल चव्हाण यांची कार्यालय प्रमुख म्हणून केलेली आहे. हर्षद अशोक पठाडे यांची शहर संघटक म्हणून केलेली आहे. अशोक शिरसाट हे आपल्या महापालिकेचे प्रसिद्धी प्रमुख म्हणून काम पाहतील आणि श्रीमती ज्योती राजा पवार ह्या महिला शहर संघटकपदी यांची शहरामध्ये निवड केलेली आहे. तसंच दुसऱ्या श्रीमती निशा किशोर आल्हाट या देखील शहरामध्ये महिलांच्या शहर संघटक म्हणून काम पाहतील. यांना सर्वांना माझ्या पुढील कार्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो.
महानगरपालिका कामगार कर्मचारी सेना उल्हासनगर युनिट अध्यक्ष दिलीप थोरात यांच्या नेतृत्वात तसेच राजसाहेब ठाकरे व संदीप देशपांडे साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र नवनिर्माण महानगरपालिका कामगार कर्मचारी सेना उल्हासनगर महानगरपालिका युनिट उपाध्यक्ष म्हणून हरिश्चंद्र आल्हाट यांची नियुक्ती 27 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आली. यावेळी कार्यालय प्रमुख किशोर हिरालाल चव्हाण, शहर संघटक हर्षद पठाडे, महिला शहर संघटक निशा किशोर आल्हाट, महिला शहर संघटक ज्योती पवार यांना उल्हासनगर महानगरपालिका युनिटमध्ये पदनियुक्त करून नियुक्तीपत्र देण्यात आले.
जे मला पद दिलं आहे थोरात साहेबांनी, त्यांचा मी आभार प्रकट करतो. आणि दुसरं, याच्यापुढे कुठलंही काम असेल महापालिकेत ते कार्यक्षेत्र मी पार पाडेल तशी मी खात्री घेतो.
हरिश्चंद्र आल्हाट यांना उल्हासनगर युनिट उपाध्यक्ष या पदावर नियुक्त करण्यात आल्याबद्दल हरी आल्हाट यांनी समस्त वरिष्ठांचे आभार व्यक्त केले.
मी स्वतः हरिचंद्र आल्हाट उपाध्यक्षपदी मी पदनियुक्त होऊन चांगल्या प्रकारे मी उत्तम कार्य करेल कर्मचाऱ्यांसाठी, असे मी या ठिकाणी ग्वाही देतो.
यावेळी शालिग्राम सोनवणे, सुभाष हटकर, मनोज मिठी, योगीराज देशमुख, बाळू मिसळे, पुंडलिक तरे, अनिल देवकर, दिनेश आहूजा, रमेश वाघेला, सुंदर डांगे, राजू ठाकरे तसेच अनेक मान्यवर व महिला उपस्थित होत्या. उपस्थित समस्त पदाधिकारी व मान्यवर यांनी नवनियुक्त उल्हासनगर युनिट पदाधिकारी यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नवनियुक्त पदाधिकारी यांनी राजसाहेब ठाकरे तसेच देशपांडे साहेब, उल्हासनगर युनिट अध्यक्ष दिलीप थोरात यांचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी अशोक सिरसाटसह जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे, मनसेचे नेते महापालिका अध्यक्ष संदीपजी देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या उल्हासनगर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये सातत्याने कामगारांच्या विषयावर आवाज उचलणाऱ्या पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी यांच्या नियुक्त्या आज आम्ही या ठिकाणी महापालिकेच्या दालनामध्ये कार्यालयामध्ये केलेल्या आहेत. या ठिकाणी कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी खरोखरच सातत्याने जे प्रयत्न करतात अशा या ठिकाणी नियुक्त्या आम्ही या ठिकाणी केलेल्या आहे. सन्माननीय देशपांडे साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आम्ही नियुक्त्या जाहीर केलेल्या आहे. यांना पुढील शुभेच्छा देखील दिलेल्या आहे संघटनेच्या वतीने. त्यामुळे त्यांनी त्यांचे कामं सुरू देखील केलेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.